राज्यामध्ये अनपेक्षित कलाटणी आलेली आहे. भाजपा नेत्यांच्या हालचाली वाढलेल्या आहेत. Mumbai च्या प्रदेश कार्यालयामध्ये भाजपाचं मंथन सुरू आहे. Maharashtra मध्ये महायुतीला फार कमी जागा मिळाल्या, त्यामुळे या संदर्भात आता Mumbai च्या प्रदेश कार्यालयामध्ये भाजपाचं मंथन सुरू आहे. राज्यामध्ये अनपेक्षित कलाटणी आल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीला या जास्त जागा मिळालेल्या आहेत आणि त्यामुळे भाजपा नेत्यांच्या हालचाली आता वाढल्यात. Mumbai च्या प्रदेश कार्यालयामध्ये भाजपाचं मंथन सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांनी बैठक बोलावली आहे आणि या बैठकीदरम्यान आता चर्चा सुरू आहे. या बैठकीमध्ये कोणते मुद्दे चर्चिले जाणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. अपेक्षेपेक्षा कमी जागा या भाजपाला या Loksabha निवडणुकीमध्ये मिळालेल्या आहेत, त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या बाबतीमध्ये देखील रणनीती आखली जाऊ शकते. भाजपा नेत्यांच्या हालचाली आता वाढलेल्या आहेत. Mumbai च्या प्रदेश कार्यालयामध्ये भाजपाचं मंथन सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये कोणते मुद्दे चर्चिले जातील हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुख्य देवेंद्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही बैठक बोलावलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण कालचा निकाल जर पाहिला तर अनपेक्षित कलाटणी ही Maharashtra राज्यामध्ये पाहायला मिळते. महायुतीच्या जास्तीत जास्त जागा येतील असं कुठेतरी वाटत होतं, मात्र फासे पलटलेले दिसत आहेत आणि त्यामुळे भाजपाच्या हालचाली वाढलेल्या आहेत. भाजपाने आता बैठक बोलावली आहे, काय सांगाल या बैठकीसंदर्भात?
अगदी बरोबर आहे आणि अशा सूचना ज्या आहेत त्या केंद्रीय पातळीवरून प्रत्येक राज्याला दिल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते.
जी
प्रत्येक राज्याला आपापले खासदार जे आहेत, आपापले खासदार एनडीए मधले खासदार जे आहेत ते एकत्र ठेवण्यासाठी अशा सूचना दिलेल्या आहेत आणि अशा बैठका घेण्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये सुरुवात झालेली आहे. भाजपच्या वतीने Mumbai मध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील ही बैठक जी आहे ती Mumbai तील प्रदेश कार्यालयामध्ये बोलवल्याची माहिती सध्या मिळते आणि या बैठकीसाठी महायुतीचे सगळे घटक पक्षातील खासदारांचे असेल, त्यांचे प्रमुख नेते असतील, यांची बैठक प्रदेश कार्यालयामध्ये पार पडणार आहे.
जी
आणि जे की आपण देशभरामध्ये
जी जी रोहन, आपला आवाज नीटसा येत नाहीये.
एनडीएला सध्या महत्वाचं आहे या दृष्टीने जे आहे ती बांधणी करण्याचं
जी बोला.
या दृष्टीने जे आहे ते एनडीए सध्या एक एक खासदार आपला जुळवण्यासाठी आणि आपल्या बरोबर ठेवण्यासाठी पद्धतशीरपणे जे आहे तो नियोजनबद्ध कार्यक्रम करताना सगळी नियोजनाची बैठक आणि सूचना असतील केंद्रीय पातळीवरून आलेल्या वरिष्ठांकडून आलेल्या सूचना असतील त्या फॉरवर्ड करण्यासाठीची ही सगळी बैठक आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी Mumbai तील प्रदेश कार्यालयामध्ये बोलावली आहे.
जी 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 रोहन, तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.